<clears throat> जेव्हापासून महायुतीचं सरकार आलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार साहेब हे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर या सरकारने इमारत बांधकामच्या कामगारांचे नोंदणीची कक्षा वाढवली. पहिले इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नोंदणी मिळत नव्हती, पण आता वर्धा जिल्ह्यामध्ये जी नोंदणी झाली याला सरकारने त्यांना मदत केलेली आहे. आपल्या हिंगणघाट समुद्रपूर या विधानसभेमध्ये जवळपास मला असं वाटतं की पंचवीस हजारापेक्षा जास्त लोकांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे, त्याला शासनाची मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी कॅम्प झाला पाहिजे. या सरकारच्या ज्या योजना म्हणजे जे पेटी असेल, सेफ्टी पेटी, भांडे असेल, हे लोकांना मिळाले पाहिजे म्हणून लोकांची इच्छा होती. माझ्याकडे अनेक वेळा लोक आले, त्यांनी मला विनंती केली की साहेब आम्हाला हे सरकारची योजना मिळवून द्या. आणि म्हणून मग मी शासनाकडे पहिले प्रयत्न केला. आपले मंत्री खाडे साहेब आहेत, सुरेश खाडे या विभागाचे मंत्री आहेत, त्यांना मी विनंती करून पहिले तर त्यांना सांगितलं की आमच्या वर्धेमध्ये अठरा हजाराची हिंगणघाटची आमची संख्या होती की ज्यांना मान्यता मिळाली नव्हती, त्याची नोंदणी त्यांनी आम्हाला काढून दिली. नंतर मी त्यांना पत्र दिलं की आम्हाला कॅम्प हिंगणघाटला द्या. मग सरकारने निर्णय घेतला की पालकमंत्र्याला हे अधिकार दिलेले आहे. मग पालकमंत्र्याकडे विनंती केली की आम्हाला हिंगणघाटला हा कॅम्प घ्यायचा आहे, पहिला हिंगणघाटमध्ये आम्हाला मान्यता द्या. मग त्यांनी कागदपत्राची पूर्तता करून हा कॅम्प या हिंगणघाटमध्ये सतरा तारखेपासून सुरू झाला. पहिल्या दिवशी या ठिकाणी प्रचंड गर्दी झाली. पहिला दिवस असल्यामुळे साधारण गर्दी होतेच, कारण की माझा हा पाचवा कॅम्प आहे. पहिल्या दिवशी लोकांनी चुकीच्या अफवा पसरवल्या, काही लोकांनी चुकीचे मेसेज गेले, त्यामुळे सर्व लोकांनी या ठिकाणी गर्दी केली. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की हा कॅम्प अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे, तुम्ही या ठिकाणी रोज येऊ शकता आणि आपलं साहित्य नेऊ शकता. त्यानंतर लोकांनी गर्दी कमी केली, लोक गेले. आणि मग सतरा तारखेपासून हा कॅम्प सुरू झाला आणि सतरा तारखेपासून आज आम्हाला आज आठवा दिवस आहे. काल सात दिवसामध्ये जवळपास एकोणतीस हजार भांडे आणि पेट्या आम्ही काल रात्रीपर्यंत वाटप केलेल्या आहे. दोन हॉल केलेले आहे, एक महिलांचा हॉल वेगळा आहे, पुरुषांचा हॉल वेगळा आहे. आणि रोज आतमध्ये जेवढी क्षमता आहे तेवढे लोकांना आम्ही रोज आतमध्ये घेतो आणि रोज आम्ही एक हजार महिला आणि एक हजार पुरुष यांना आम्ही टोकन वाटप करतो. आणि असं करत करत या भागातल्या एकोणतीस हजार वस्तू आम्ही आतापर्यंत आम्ही वाटप केलेल्या आहे. त्यामुळे एक मोठा कॅम्प या ठिकाणी होत आहे. आणि कॅम्प होत असताना आता काही लोकांनी माझ्यावर आरोप केले. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर काही आरोप केलेले आहे, ते आरोप निराधार आहे. त्यांनी असं म्हटलं की मी लोकांना पंधराशे पंधराशे रुपये घेऊन टोकन वाटलेले आहे. मला सांगा, या ठिकाणी एकोणतीस हजार लोकांना आम्ही साहित्य दिलं, रात्रंदिवस मेहनत करत आहोत आणि असे खोटे निराधार आरोप काही नेत्यांनी केलेले आहेत, त्यात काही तथ्य नाही. मी त्या आरोपाचं खंडणी करत नाही आणि मी माझं काम करतो आहे. जनतेने मला या हिंगणघाट विधानसभेत भरभरून प्रचंड मताने विजयी केलं. दोन हजार चौदामध्ये सुद्धा सर्वांची जमानत जप्त करून लोकांनी मला निवडून दिलं. त्यामुळे माझे जनतेच्यावर माझ्यावर फार मोठे उपकार आहे. त्यामुळे जनतेसाठी मी सतत कार्य करत राहीन. सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचून देणं ही माझी जबाबदारी आहे सरकारचा एक प्रतिनिधी म्हणून, आणि ते काम मी करत आहोत. आता काही लोकांना पोटामध्ये दुखत आहे, समोर दोन महिन्यांनी निवडणूक आहे. हा माझा पहिला कॅम्प नाही आहे. आतापर्यंत मी चार कॅम्प या पद्धतीचे घेतलेले आहे आणि प्रत्येक कॅम्पमधून दहा दहा हजार लोकांना किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोकांना मी नोंदणी करून त्यांचं साहित्य मी मिळवून दिलेलं आहे. त्या चार कॅम्पमध्ये कोणीही काही बोललं नाही. ह्या पाचव्या कॅम्पमध्ये असं काय झालं की माझ्यावर आरोप करण्याची वेळ त्यांना आलेली आहे. याचं आत्मचिंतन त्यांनी स्वतः करावं असं मला वाटते. त्यामुळे मी मी आणि पूर्ण अधिकारी, शासन, माझे कार्यकर्ते अहोरात्र प्रयत्न करून जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळाला पाहिजे हा माझा प्रयत्न आहे. आणि रोज आम्ही दोन हजार, तीन हजार, पाच हजारापर्यंत आम्ही लोकांना या ठिकाणी साहित्य दिलेलं आहे आणि जितक्या लवकर लोकांना वाटप करता येईल या मतदारसंघातल्या तेवढा माझा प्रयत्न आहे. कॅम्प वर्धा जिल्ह्यात कुठेही असेल तर तुम्ही आतापर्यंतचे मागचे इतिहासाचे पानं बघून घ्या. वर्धा जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी कॅम्प झाले असेल, देवळीला, आर्वीला, वर्धेला, हिंगणघाटला, त्या पहिल्या दिवशी गर्दी ही होतेच. पण ही गर्दी, हिंगणघाटची गर्दी याच्यामध्ये वाढवण्यामध्ये काही लोकांचा हात होता हे आम्हाला दिसलेलं आहे. मुद्दाम खोट्या पद्धतीचे मॅसेज जाऊन वाड्यातल्या लोकांना सांगितलं की फक्त आधार कार्ड असेल तरी तुम्हाला पेटी भेटते, फक्त आधार कार्ड असेल तरी तुम्हाला भांडे भेटते, अशा पद्धतीच्या खोट्या अफवा काही लोकांनी पसरवल्या आणि म्हणून पहिल्या दिवशी गर्दी झाली. आज आठवा दिवस आहे. आठवा दिवस शांततेनं हा कॅम्प सुरू आहे. रोज आम्ही तीन चार हजार लोकांना देतो आहे आणि एकोणतीस हजार लोकांचा हा आकडा म्हणजे काही छोटा आकडा नाही आहे. तुम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये कामगार अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन विचारा की वर्धा जिल्ह्यामध्ये एकोणतीस हजार आठ दिवसामध्ये कधी वाटप झालं होतं काय, हा इतिहास सुद्धा आपण विचारला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे आम्ही प्रयत्न करत आहोत जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळाला पाहिजे हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. बोलावं हे त्यांनी बोलावं. मी राजकीय माणूस आहे का? मी आमदार नाही का? मी विधानसभेचा जनतेने निवडून दिलेला आमदार आहे. त्यांनी सांगावं की मी मी संविधानिक नाही आहे म्हणून त्यांनी कबूल करावं, मग मी त्याचं उत्तर देईन. मी सरकारमध्ये आहे, सरकारचा प्रतिनिधी आहे, त्यामुळे सरकारच्या योजना, माझ्या सरकारने दिलेल्या चांगल्या योजना माझ्या भागातल्या जनतेपर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य आहे. याच्यामध्ये पोट दुखण्याचं कारण काय? चंद्रपूर या विधानसभेमध्ये मला असं वाटतंय की जवळपास तीस पस्तीस हजार लोकांचे नोंदणी झालेली आहे. त्यामुळे आता रोज आम्ही तीन हजार, अडीच हजार, तीन हजार, चार हजारापर्यंत आम्ही घेतो आहे. आमचं जर कधी कधी नेट हे स्लो राहते, नेट स्लो असलं म्हणजे लवकर उरकत नाही आतमध्ये, आणि नेट चांगलं असलं तर मग जास्त लोक उरकतात. जर आतमधला आम्ही हॉल खाली झाला तर आम्ही लोकांना घेत असतो आणि जास्तीत जास्त लोकांना, ज्या लोकांनी नोंदणी केलेली आहे त्या सर्वांना साहित्य मिळावं ही माझी अपेक्षा आहे आणि याच्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे.